नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण ओला नारळ आणि आंब्याचा वापर करून एक मस्त अशी डिश तयार करणार आहोत. झटपट देखील होते आणि खाण्यासाठी एक नंबर अशी होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे अशा पद्धतीने स्किन काढून त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला याची जी काळ्या कलरची स्किन असते ती काढून घ्यायची आहे, म्हणजे या नारळाचे साल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत, याला आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही जरी नारळ किसून घेतलात तरी देखील चालेल. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व खोबऱ्याचे काप आहेत ते घेऊयात आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. खूप जास्त देखील पावडर तयार करायची नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व ओला नारळ यामध्ये काढून घेतलेला आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे मी ओला नारळ जो फिरवून घेतलेला आहे तो दोन वाटी भरलेला आहे. त्यामध्ये एक वाटी आपल्याला आंब्याचा पल्प करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची प्रोसेस करण्यासाठी घेऊयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात एक चमचा तूप. तूप वितळले की आपण यामध्ये ओला नारळ जो घेतलेला आहे तो घालून घेऊयात. इथे दोन वाटी हा ओला नारळ भरलेला आहे, मोजून घ्या म्हणजे आपल्याला साखरेचं देखील प्रमाण यामध्ये मोजून घालता येतं. तर आपल्याला सुरुवातीला याला तुपामध्ये दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे ओल्या नारळामध्ये जो मॉइश्चर असेल ते पूर्णपणे निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. ओला नारळ दोन ते तीन मिनिटे परतून झाला की आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी ओला नारळ घेतलेला आहे, त्यामध्ये आपण एक वाटी साखर घालून घेणार आहोत किंवा त्यापेक्षा देखील कमी तुम्ही घालू शकता. तर याला दोन ते तीन मिनिटे परतून झाले की यामध्ये एक छोटी वाटी साखर घालून घेऊयात. तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. साखर घातल्यानंतर याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आणखीन चार ते पाच मिनिटे चांगले शिजवून घ्यायचे आहे. साखर घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ होतं. त्यानंतर आपण याला सतत हलवत लो गॅसवरती पाच ते सात मिनिटे परतून घेऊयात. साखरेचा जो ओलापण आहे तो निघून गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सतत हलवत त्याला चांगले सात ते आठ मिनिटे परतून घेऊयात. तर इथे सुरुवातीपासून सात ते आठ मिनिटे झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. थोडा ओला नारळ आहे तो कोरडा झालेला आहे. तर आणखीन दोन मिनिटे परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी इथे सुरुवातीपासून दहा मिनिटे ओला नारळ चांगला शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आंब्याचा जो आपण पल्प काढून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. तर इथे मी एक छोटी वाटी आंब्याचा पल्प वापरला आहे. तर लक्षात ठेवा, दोन वाटी ओला नारळासाठी छोटी वाटी किंवा पाऊण वाटी साखर आणि त्यामध्ये एक वाटी आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिश्रण चांगलं पॅन सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने याला सतत हलवत आपल्याला हे मिश्रण यातील जो ओलसरपणा आहे निघून जाईपर्यंत, जोपर्यंत पॅन सोडत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही हाय करायची नाही, नाहीतर मिश्रण पटकन तळाला करपू शकतं. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीपेक्षा याला थोडा दाटसरपणा आलेला आहे. इथे सुरुवातीपासून पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर इथे हा पॅन सोडू लागलेला आहे. याला आणखीन दोन ते तीन मिनिटं परतून झाले की यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. वेलची पावडर अशा पद्धतीने अगदी शेवटी घालायची, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो याच्यामध्ये चांगला उतरतो. वेलची पावडर घालून याला आणखीन दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. म्हणजे मला इथे सुरुवातीपासून हे मिश्रण तयार करण्यासाठी वीस मिनिटं लागलेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला जसं मिश्रण होतं, आता मिश्रण पॅन सोडू लागलेलं आहे, पूर्णपणे ते कोरडं झालेलं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण तयार झालं पाहिजे. तर इथे मी आणखीन दोन मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि त्यानंतर आपण याला सेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि याला सेट कसं करायचं ते पाहूयात. इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे. याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे जी बर्फी आहे ती पटकन निघून येईल. तुम्हाला ज्या आकारामध्ये ज्या जाडीमध्ये बर्फी हवी त्या जाडीमध्ये तुम्ही हे मिश्रण परतून घेऊ शकता. आता सर्व मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याला पसरून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण मस्त असं घटसर झालेलं आहे. अशा पद्धतीचं झालं पाहिजे तरच आपली बर्फी परफेक्ट होणार आहे. तर याला मी अर्ध्या प्लेटमध्ये परतून पसरून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी आपल्याला एक तासभर तरी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे बर्फी एकदम परफेक्ट अशी तयार होणार आहे. याच्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप किंवा काजूचे काप देखील घालू शकता. पिस्त्याचे काप घालून याला आणखीन एकदा थोडेसे वरून प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते निघणार नाहीत. अशा पद्धतीने हे मिश्रण सेट करण्यासाठी आपल्याला एक तासभर तरी बाजूला ठेवून द्यायचे आहे, म्हणजे एकदम बर्फी आहे ती परफेक्ट बनणार आहे. तर तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण एक तासानंतर याला कट करून घेऊयात. तर इथे एक तास झालेला आहे, मिश्रण एकदम थंड झालेलं आहे आणि सेट देखील झालेलं आहे. आता आपण याची बर्फी पाडून घेऊयात. तर आज आपण इथे ओला नारळ आणि आंब्याचा वापर करून मस्त अशी Mango barfi कशी बनवायची ते पाहिली आहे. एकदम खाण्यासाठी मस्त लागते, नक्की बनवून पहा. आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे, सेट देखील मस्त झालेली आहे. यानंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून एक ते दोन दिवसामध्ये खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण ही बर्फी आहे ती चांगली प्लेटिंग करण्यासाठी घेऊयात.
तुम्ही पाहू शकता इथे चारी बाजूने देखील ही बर्फी एकदम मस्त अशी सेट झालेली आहे. तर ही Mango barfi बनवण्यासाठी अगदी वीस ते पंचवीस मिनिटं लागणार आहेत. तुम्ही जर आधी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवला तर ही रेसिपी देखील पटकन बनणार आहे. तर तुम्हाला आजची Mango barfi कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.